ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. आपण आदल्या निरूपणामध्ये पाहिलं आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे ना, कशा प्रकारे कोणत्या वस्तू घरामध्ये आणाव्या, कोणत्या वस्तू देवा देवघरामध्ये ठेवाव्या. पण आज या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत की श्रीकृष्ण जन्माष्टमीची जी पूजा आहे ना, जो उपवास आहे तो कशा पद्धतीनं करावा, नक्की मुहूर्त काय आहे, हा नैवेद्य कोणता असावा, मंत्र कोणता म्हणावा, आणि हा योग एवढा साध्य होऊन आलेला आहे ना, हा श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा एकत्र आलेला आहे. पण हा उपवास आहे ना, तो एकत्र कसा करावा आणि कोणत्या पद्धतीनं सोडावा, पूजा कशी करावी, कधी आणि केव्हा उचलावी, आणि पूजेमध्ये कोण कोणत्या गोष्टी करणं टाळावं, या सर्व गोष्टींचं आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल की कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची सात अपत्य मारून टाकली आणि त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्रानं जन्म घेतला. आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा आणि सावळा होता, पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप होतं ना, ते एवढं प्रचंड सामर्थ्यशाली होतं ना, पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला. आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळ ठरला ना. पण आता आपण पाहणार आहोत की सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा बघा श्रावणाचा चौथा सोमवार आहे आणि या दिवशी ही जन्माष्टमी आलेली आहे. ही यंदाची गोकुळाष्टमी आहे ना. सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत या अष्टमी तिथी असणार आहे. आणि आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा आहे ना, ती सोमवारच्या मध्यरात्रीपासून बारा वाजून एक मिनिटांनी सुरू करायची आहे. आपण ही साधारणतः बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय, म्हणजे जन्माष्टमीचा हा शुभ मुहूर्त आहे ना, यावर्षी च चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे चव्वेचाळीस मिनिटं आपल्याकडे असणार आहेत, म्हणजे पाऊण तासाचा वेळ आहे ना, तो आपल्याला पूजेसाठी मिळालेला आहे. आणि हा पूजेसाठी मिळालेल्या या वेळामध्ये पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरामध्ये पूजेची सर्व काही तयारी करायची आहे. नैवेद्य तुम्ही तयार ठेवा, जेणेकरून मध्यरात्री बरोबर बारा वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा पूर्ण करू शकतो. यासाठी आपल्याला आंघोळ करायची गरज नाही, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हात पाय तोंड स्वच्छ धुतलेलं असावं. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालायचं असतं. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही असं साधारणतः एकही घर सापडणार नाही. तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो लावा, पूजेमध्ये ठेवला तरी चालेल. तर आपल्याला स्नान घालण्यासाठी काय करायचं आहे आता ते आपण पाहूया. एकतर पंचामृत किंवा मग दूध किंवा दही घ्या आणि यासारखे पदार्थ वापरायचे असतात. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंधसुद्धा लावा, अतिशय प्रिय आहे. चंदनाचा सुवास आहे ना, त्यांना हवा हवासा वाटतो. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवा. मूर्ती ठेवल्यानंतर त्या मूर्तीला पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर शंख असेल ना तर शंखाचा सुद्धा वापर तुम्ही या स्नान घालण्यासाठी करू शकता. पण शंख नसल्यास तांब्यामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पाण्याने स्नान घाला आणि त्यानंतर तुम्ही दूध, दही किंवा पंचामृतसारखे पदार्थ वापरून स्नान घालू शकता. नाहीतर मग चंदनाची पेस्ट तयार करा, ही बाळकृष्णाच्या मूर्तीच्या अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला. स्नान घालत असताना पंचामृत स्नान समर्पयामी सुधामृतम स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग हा तुम्हाला जमणार नसेल ना तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा साधा सोपा प्रभावी मंत्र आहे ना, तुम्ही म्हणू शकता. पण मुक्याने स्नान घालायचं नसल्यानं या दोन्हींपैकी एक मंत्र नक्की म्हणायला हवा. तर बघा, आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांच्या पाकळ्या इथे वापरलेल्या आहेत आणि चंदनाची पावडर आपण वापरलेली आहे. तुम्ही सुद्धा ती वापरलेली असेल तर मग ते पाणी तुम्हाला झाडालाच घालावं लागेल. पण तुम्ही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडर हे न वापरता दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरलेले असतील ना तर हे स्नानाचं तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकता. तुमच्या घरातील इतर सदस्यांना, लहान मुलां बाळांना सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला ते प्यायचं नसेल ना तर रात्रीचं एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा.
दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाळा आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा तीर्थ घालून देऊ शकता. आणि रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही हे लक्षात असू द्या, त्यामुळं कुणीही ओलांडणार नाही. अशा ठिकाणी एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला ती त्या तीर्थाचे पाणी ओतून द्यायचं आहे. ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे ना त्यांनी तो ओळ्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यावा आणि नंतरच तो पूजेमध्ये वापरावा. यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणेश पूजन नक्की करून घ्यावं. तुम्हाला माहिती आहे की रिद्धी सिद्धीचा पती आहे ना तो आद्य पूजेला ज्याला मान असा तो गणपती आहे आणि त्यामुळं गणेश पूजन हे आलंच पाहिजे. सर्वप्रथम गणपती बाप्पांना कुंकवाचा गंध लावावा, त्यानंतर फूल वाहवा. दुर्वा असतील तर दुर्वासुद्धा तुम्ही वाहू शकता, धूप दीपाने ओवाळू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपली गणेश पूजा पूर्ण करून घ्यावी. आता बालकृष्णांचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा करतात तर त्यासाठी आपल्याला एखादी काकडी लागते. काकडी शक्यतो देठासह असावी, पण नसल्यास जी उपलब्ध होईल ना तशा प्रकारची तुम्ही ती घेऊ शकता. ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सोबतच एखादा एका रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत आपल्या उजव्या हाताने एका रुपयाच्या मदतीने काकडीचा तो देठाचा भाग काढून बघा तो टाकायचा आहे. आणि लक्षात ठेवा, चाकू किंवा सुरी यासाठी वापरायची नाही. एका रुपयाच्या मदतीनं जेव्हा आपण काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकत असतो ना तेव्हा त्याला म्हणतात नाळ भेदन करणं. दुसरी पद्धत अशी आहे, काकडी घेतली जाते पण काकडीचा जो काही मधोमधचा भाग असतो ना तो एक रुपयाच्या मदतीनं कापला जातो आणि बियांचा भाग असतो ना तो सुद्धा कोरून टाकला जातो. त्यानंतर जी मध्ये काही जागा तयार होते ना तिथे कापूस ठेवला जातो आणि त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते, ती वरून झाकून ठेवलेली जाते. त्यानंतर घंटा नाद करत त्याचबरोबर धूप दीपाने ओवाळत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असा जय जयकार करत बाळकृष्णांचा जन्म करून घेतला जातो. पण इथे तुम्हाला अतिशय साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. नाळ भेदन केलं की जो देठाचा भाग आहे ना तो सांभाळून ठेवायचा आहे.
नंतर कुणाच्याही नजरेस तो पडू द्यायचा नाही. तोपर्यंत बाळकृष्णाच्या मूर्तीवरचं ते कापड काढायचं आणि जोराने आपल्या देवघरातील घंटी वाजवायची. बाकी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असं म्हणत म्हणत तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला धूपदीपाने ओवाळून घ्यायचं आहे. जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती ना, म्हणजे काकडीचा देठ होता, तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीनं झाडाच्या कुंडीमध्ये आणि मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थित पुरून द्यावा. आणि ती काकडी आहे ना, तर समजा तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूळबाळ नसेल ना, किंवा त्या गोष्टीसाठी अडचणी येत असतील, तर तुम्ही तिला ती काकडी नक्कीच खायला दिली तर बाळकृष्णांच्या म्हणजेच आपल्या श्रीकृष्णांच्या कृपेनं तिची झोळीसुद्धा लवकर भरून जाईल आणि तिचं घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला ते शक्य असेल ना तर काकडी अशा महिलेला नक्की द्या, पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व मंडळी मिळून तुम्ही ती प्रसादाच्या रूपामध्ये खाऊ शकता. या छोट्याशा श्री बाळकृष्णांना स्नान घालून झालं ना, त्यांचा जन्म करून झाला ना, की आपण त्यांची थोडीफार तयारी करून घ्यायची आहे. बालकृष्णाला वस्त्रांनी सजवावं आणि तयार करावं. जस जशी जन्माष्टमी जवळ यायला लागते ना, तसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानांमध्ये जन्माष्टमीचं सगळं साहित्य मिळून जाईल. पण तुम्ही अगदी गावात राहत असाल, तुमच्या आसपास कुठे काही साहित्य मिळत नसेल ना, तर तुमच्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे ना त्यामध्ये तुम्ही अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं या मनापासून बाळकृष्णाची पूजा नक्की करा. जेणेकरून काय होईल, तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मकता येईल, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यांमध्ये मधुरता येईल आणि एकमेकांबद्दलचे प्रेम आहे ना ते वाढू लागेल. मुख्य म्हणजे हा बाळगोपाळांना सुद्धा आनंद मिळेल. आणि बाळकृष्णांचा हा पोशाख शक्यतो असतो ना तो पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग आहे ना तो बाळकृष्ण असतील ना, श्री हरी विष्णू असतील तर यांना अतिशय प्रिय आहे. आणि यानंतर चंदनाचा गंध लावायचा. तुम्ही एकतर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता, बाकी हळद कुंकू हे पूजेमध्ये वापरत नाहीत. यानंतर एखादा सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा लावावं. त्याचबरोबर जसा आपण आपल्या बाळाची तयारी करतो, त्याला छानपैकी म्हणजे त्याची केस विंचरले, त्याला ड्रेस घातला तर कसा आपण दुष्ट लागू नये म्हणून काळ्या गंधाची तीट लावतो ना, किंवा काजळाची तीट लावत असतो. इथे सुद्धा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला काळा गंध किंवा काजळाची तीट नक्की लावायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान बाळाप्रमाणे अतिशय गोंडस दिसतात.
त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचे साहित्य घेता तर पोशाखसुद्धा घेतला पाहिजे. त्याचबरोबर गळ्यातला हार घ्यायचा असेल, डोक्यावरचा मुकुट असेल ज्याला मोरफंक म्हणतात, त्याचबरोबर बाळकृष्णाचे जे काही अलंकार असतात जसे की बासरी असेल, त्याचबरोबर कानातले असतील, या सर्व गोष्टींनी सजवायचं आहे. नंतर काय करायचं, पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर पिवळ्या रंगाचं आसन ठेवायचं आणि ते नसल्यास ज्या रंगाचं असेल ना, लाल रंगाचा असेल तरी चालेल, भगव्या रंगाचा असेल तरी चालेल आणि ते ठेवलं तरी काही हरकत नाही. आपण हिंदू धर्मामध्ये लाल रंग आणि भगवा रंग आणि पिवळा रंग अतिशय शुभ मानलं जातं. असं टाकून झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असल्यास आपल्याला पूजेतला शंख ठेवावा लागतो. त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गायवासराची मूर्ती घेतलेली असेल तर तीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवा, कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा श्रीकृष्णांना गाय वासराची किती आवड होती ना, ते तुम्हाला कथेद्वारे समजले असेल. तर मग आपण आता शंख ठेवायचा आहे, घंटा ठेवायची आहे, गाय वासराची मूर्ती ठेवायची आहे, थोडीफार फुलांनी आरास करून घ्यायची आहे आणि तुम्हाला जी काही सजावट करायची असेल, तुमच्या ज्या पद्धतीने करायची असेल, पाना फुलांनी करून घेऊ शकता. तुम्हाला एक वाक्य माहिती असेल की हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की, म्हणजे काय? त्यामुळं आपल्या घरामध्ये लहान मुलं बाळं असतील ना, त्यांच्याकडे समजा हत्ती घोडा किंवा गाईसारखी खेळणी असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवू शकता. पण जर नसली तरी काही हरकत नाही. तुमच्या पूजा घरामध्ये म्हणजेच तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल ना, तर बऱ्याच वेळा आपण अष्टलक्ष्मीचा प्रतीक किंवा गजलक्ष्मी प्रतीकसुद्धा म्हणून हा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो. त्यातला तुम्ही एक हत्ती घेऊन पूजेमध्ये ठेवला ना तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आणि फूल अर्पण करायची, तुळशीपत्र अर्पण करायचं आणि आपण म्हणायचं श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. आता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यातसुद्धा घालायचं असतं. जन्माष्टमीचे हे दोन प्रभावी मंत्र आहेत.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मनये प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. किंवा अजून एक मंत्र आहे जो तुम्हाला आतापर्यंत समजला असेलच, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या दोन्हीपैकी कोणता तरी एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णाचा आवडता पदार्थ नक्की माहिती असतील. लोणी, त्याचबरोबर खडीसाखर, ज्याला आपण माखण मिश्री म्हणतो, तर तुमच्या घरातली जी चहामध्ये वापरतात ना ती साखरसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. फक्त प्रत्येक नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र ठेवा, कारण तुळशी पात्राशिवाय श्रीकृष्णांचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा नैवेद्य ग्रहण करत नाही अशी मान्यता असल्यामुळं नैवेद्यामध्ये तुम्ही पंजिरीसुद्धा बनवू शकता. तुम्हाला सुदामा आणि श्रीकृष्ण यांची संदीपनी आश्रमातली गोष्ट माहिती असेल की तिथे ते शिकायला असताना श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यामध्ये घट्ट मैत्री झाली होती. आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले ना तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णांसाठी पोहे घेऊन आले होते आणि एका पुरसुंडीमध्ये बांधून श्रीकृष्णाने ते सुद्धा आवडीने खाल्ले होते. त्यामुळे इथे तुम्ही एकदम साध्या पद्धतीनं दही, मीठ, साखर वापरून ते पोहे बनवू श बनवून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर या दह्याचा नैवेद्य असेल किंवा लाह्या, सुकामेवा यांसारखे नैवेद्य असले ना तरीसुद्धा पूजेमध्ये तुम्ही ठेवू शकता. तसं आपण नैवेद्य ठेवताना एक विचार आवश्यक करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते. जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यांमधून ऐकतो त्याच पद्धतीनं साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे, त्यामध्ये जिवंतपणा आहे ना असं आपल्यालासुद्धा वाटायला हवं. बघा, तसं म्हटलं जातं की श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये छप्पन भोग ठेवले जातात, म्हणजे छप्पन प्रकारचे पदार्थ ठेवले जातात. पण आपण तर काही एवढे बनवू शकत नाही, त्यामुळं आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील ना तेवढे आपण ठेवायचे आहेत. आणि काही ऋतुमानानुसार फळं आपल्याला मिळत असतात, त्यापैकी पाच फळं म्हणजे एका प्रकारची पाच फळं किंवा पाच प्रकारची पाच फळं किंवा जेवढी तुम्हाला उपलब्ध होतील ना तेवढी जरी असले ना तरी ते पूजेमध्ये ठेवू शकता. यानंतर तुम्हाला पूजेमध्ये पाण्याचा तांब्या व पाळणा मांडायचा आहे. या पाळण्याच्या आजूबाजूला फुलांची किंवा साहित्य उपलब्ध आहे ना त्याची तुम्ही सजावट करू शकता, कारण त्यात आपल्याला बालकृष्णांना बसवायचं आहे आणि त्या पाळण्यामध्ये थोडंफार फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या तुळशीपत्र ठेवून या तुळशीच्या पानांवर, या फुलांच्या पाकळ्यांवर या बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करू शकता. आता ही बाळकृष्णाची मूर्ती अगदी हळुवारपणे पाळण्यामध्ये ठेवायची आहे, ती न पडता बघा ती पडता कामा नये. त्यानंतर या बाळकृष्णाच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो ती प्रत्येकानं ती दोरी आपल्या हातामध्ये घ्यायची आणि उजव्या हातामध्ये ती पाळण्याची दोरी असावी. त्यानंतर आपला दुसरा हातसुद्धा त्या दोरीला लावावा आणि आपण बाळकृष्णांचा हा पाळणा म्हणू शकतो. तसं इंटरनेटवर, सोशल मीडियावर कुठेही तुम्हाला बाळकृष्णाच्या जन्मांचे भरपूर सारे पाळणे मिळून जातील. त्यातल्या प्रत्येक पाळण्यातल्या बघा काव्यपंक्ती या वेगवेगळ्या असू शकतात. तुम्हाला जी सोपी वाटेल ना तुम्ही ती म्हणू शकता. त्यानंतर पुन्हा बाळकृष्णाला धूपदीपाने ओवाळून घ्यावं आणि घंटेचा नाद करावा, जेणेकरून जन्मोत्सवाचं वातावरण निर्माण होईल. आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी मंडळी असतात त्यांनी सगळ्यांनी बाळकृष्णाला झोका अवश्य द्यावा. सगळ्यात शेवटी धूप लावावा किंवा कापूर आरती लावावी. तुम्हाला श्रीकृष्णांची आरती येत असेल ना किंवा अजून काही वाचायचं असेल, जसं की गीतेतला एखादा अध्याय असेल तर तो सुद्धा तुम्ही वाचू शकता, त्याला काही हरकत नाही. आता पाळण्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांना रात्रभर ठेवायचं नसतं. एकदा की पाळणा म्हणून झाला ना की घरातल्या कोणत्याही एका सदस्यानं ती मूर्ती हळूच काढून घ्यायची आणि नंतर पुन्हा ज्या जागेवर आपण पूजा केली होती तिथे ठेवून द्यायची आहे. या बाळवयापासूनच अतिशय खोडकर असणारे श्रीकृष्ण साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार आठवा अवतारच आहेत ना. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता काय असते, धर्मचरण काय असतं, हे राजकारणातील हे डावपेच आहेत ना, ही खरी काय श्रद्धा असते ना, हे तुम्हाला श्रीकृष्ण शिकवत असतात. समजा एखादी व्यक्ती असेल, एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्याला खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा काही गोष्टींचा त्याग करता आला पाहिजे. बेहत्तर पण धर्म पहिला हे आपल्याला श्रीकृष्णाकडून शिकायला पाहिजे, पण आपण हे शिकतो का? त्यामुळं श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा आहे ना ती मध्यरात ती मध्यरात्री बारा वाजता अवश्य करावी व दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करावी. या यंदाच्या जन्माष्टमीला आपल्याला सुद्धा उपवास करायचा असेल तर सोमवारच्या दिवसभरामध्ये तो करून रात्री अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतरच नैवेद्यामधला एखादा पदार्थ प्रसादाच्या रूपामध्ये खाऊन तुम्ही तो उपवास सोडू शकता. त्यानंतर तुम्हाला काही जेवण वगैरे करायचं असेल ना तर ते तुम्हाला करता येईल. मग बरेच जण असा विचार करतील की एवढ्या मध्यरात्री कुठे काय आपण जेवण करणार आहोत का? त्यापेक्षा हा उपवास तसाच सुरू ठेवावा. सकाळ म्हणजे गोपाळ काळाच्या दिवशी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर नेहमीच्या वेळेमध्ये जेव्हा आपण स्वयंपाक होतो तेव्हा पुन्हा एकदा पूजा करून ही पूजा काढल्यानंतर उपवास सोडून द्यावा. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल ना तसं तुम्ही करू शकता. आणि समजा तुमचा श्रावणातला चौथा सोमवारसुद्धा आहे पण जन्माष्टमीचा उपवास नाही तर तुम्ही सोमवार नेहमीच्या वेळेमध्ये सोडू शकता. पण तुम्हाला श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमीचे हे दोन्ही उपवास असतील तर मग तुम्हाला जन्माष्टमीची पूजा झाल्या वाचून हा उपवास सोडता येणार नाही. आता तुम्हाला ही पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्ही पूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा, कोणत्या वेळेमध्ये करावी, किती वेळ करावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. आणि ही उत्तरं आहेत ना तुमचं भाग्यसुद्धा पलटवणार आहेत. कारण का? कारण ज्याला सोमवार उपवास आहे ना त्यांनी तर नक्कीच ही पूजा करायला हवी. जे काही पूर्ण निरूपणामध्ये सांगितलेलं आहे त्याचं काटेकोरपणे पालन करून ही पूजा यशस्वीरित्या करा आणि येणारा काळ आहे ना तुमच्या जीवनासाठी भाग्योदय निर्माण करणारा आहे. आणि ही पूजा जर व्यवस्थित मनोभावे केली ना तर तुमच्या सुख समाधानामध्ये नक्कीच फरक होईल. जय जय रघुवीर समर्थ.